नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. महायुतीनं प्रचंड असं संख्याबळ मिळवत सत्ता काबीज केली आहे, परंतु ते करत असताना जे ओबीसी समाजाचे नेते सांगत आहेत की हे सर्व यश मिळण्याच्या मागं आम्ही सर्वांनी ओबीसी समाजाला जे महायुतीच्या मागं उभा राहण्याचं हे केलं होतं, त्यामुळं हे शक्य झालं आहे. आणि त्यामुळंच छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्यामुळं छगन भुजबळासह महायुतीतील छगन भुजबळांसह ओबीसी समाजातील अनेक नेत्यांनी आपली नाराजी स्पष्टपणे दाखवण्यास सुरुवात केली आहे. छगन भुजबळ हे ज्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पूर्वी होते तिथून ते अजित पवारांबरोबर दुसऱ्या राष्ट्रवादीत गेले. त्या राष्ट्रवादीतील ते ज्येष्ठ नेते होते, परंतु त्यांना या वेळच्या महायुती सरकारमध्ये मंत्री म्हणून स्थान त्यांच्या पक्षप्रमुखांनी आणि महायुतीने देण्यास का टाळाटाळ केली ह्याचा शोध अगोदर ह्या सर्व नेत्यांनी घेणं गरजेचं आहे. <clears throat> Chhagan Bhujbal एवढे नाराज झाले आहेत की ते त्यांनी त्यांचे पक्षप्रमुख म्हणून त्यांनी ज्यांना मान्यता दिली आहे त्या अजित पवारांची पण त्यांनी भेट घेतली नाही. पण मात्र त्यांनी काल मुख्यमंत्री भाजपचे सर्वेसर्वा असलेले देवेंद्र भुजबळ यांची भेट घेतली. त्यांच्या पुढे त्यांनी त्यांची नाराजी व्यक्त केली असणार आणि त्यामुळंच देवेंद्र भुजबळ यांनी त्यांना थोडं शांत राहा, वाट पहा असं आश्वासन दिलं आणि त्यामुळं छगन भुजबळ ही त्या बैठकीतून बाहेर आल्यानंतर माध्यमांशी बोलताना मी काही दिवस शांत राहणार आहे असं म्हणाले. छगन भुजबळ यांची राजकीय कारकीर्द तशी बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबर शिवसेनेत शिवसेनेने त्यांना भरभरून तसं दिलं आणि त्यांनीही शिवसेना वाढीसाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं होतं. शिवसेनेतून ते मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक झाले. कालांतरानं एकदा दोनदा, एकदा नव्हे तर दोनदा महापौर पण झाले आणि मग <clears throat> त्यांनी विधानसभेची निवडणूक पण एकदा आणि एकमेव शिवसेनेचे सदस्य असतानाही त्यांनी त्यावेळेच्या काँग्रेस सरकारला सळो की पळो करून सोडलं. त्यानंतर ते मंडल आयोगाच्या याच्यामुळं शिवसेनेतून बाहेर पडण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि तो घेतला. आणि त्यावेळी काँग्रेसमधले असलेले शरद पवार आणि इतर नेत्यांनी त्यांना आपल्या जवळ घेण्याचं मान्य केलं आणि घेतलंय. आणि अगोदर 30 वर्षापूर्वी त्यांचा काँग्रेस पक्षानंही तेवढाच सन्मान केला आणि नागपुरात 30 वर्षापूर्वी झालेल्या शपथविधी एकट्या छगन भुजबळ यांना मंत्रिपदाची शपथ पण दिली. त्यानंतर पुढे ते शरद पवार यांच्याबरोबर काँग्रेसमधून बाहेर पडले. राष्ट्रवादीचे ते प्रदेश अध्यक्ष पण झाले. राष्ट्रवादी वाढवण्यासाठी त्यांनी कष्ट घेतले. पुढं गेल्या 2-2.5 वर्षापूर्वी राष्ट्रवादीत अजित पवारांनी जी फूट पाडली त्या फुटीत त्यांनी अजित पवारांना साथ दिली आणि त्यांच्यासोबत ते बाहेर पडले. परत ते महायुतीच्या सरकारमध्ये राष्ट्रवादीचा समावेश झाल्यानंतर त्यांना मंत्रिपद पण मिळालं. आणि आता 2024ला विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना उमेदवारी द्यायची की नाही या टोकापर्यंतची भूमिका त्यांच्या राष्ट्रवादीने त्यांच्यासाठी घेतली. मात्र शेवटी त्यांना येवल्याची उमेदवारी देण्यात आली. <clears throat> येवल्यातून ते पडणार असं चित्र असताना पण ते 1 लाखभराच्या मताधिक्यानं विजयी झाले. त्यामुळं त्यांचं बळ अजूनही वाढलं आणि म्हणून मग आपण मंत्रिमंडळात तर असणार हे त्यांना वाटू लागले आणि त्यांचं ते वाटणंही चुकीचं नव्हतं. मात्र जे महायुतीची सत्ता येऊनही मुख्यमंत्री कोण होणार यासाठी 8-10 दिवसाचा वेळ गेला आणि त्यानंतर <clears throat> महायुतीच्या मंत्रिमंडळाचा विस्ताराला एक 10-15 दिवस गेले. आणि ज्यावेळेस 15 डिसेंबरच्या सायंकाळी नागपूर येथे मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला त्यात छगन भुजबळ यांचं नाव नव्हतं ना त्यांना कुणी फोनही केला नाही आणि शपथविधीला या असंही सांगितलं. त्यावेळेसपासून छगन भुजबळ कमालीची नाराज झाले आणि त्यांनी महायुती असो, आपल्या पक्षाचे नेते असो, यांच्यावर टीका टिप्पणी करण्यास सुरुवात केली आहे. आता ते ना अजित पवारांना भेटले आहेत ना त्यांच्या पक्षाचे राज्याध्यक्ष असलेल्या सुनील तटकरे यांना भेटले आहेत किंवा प्रफुल्ल पटेलांची त्यांनी भेट घेतलेली नाही, पण त्यांनी भेट घेतली आहे ती मग मुख्यमंत्री म्हणून सत्तेवर आलेल्या देवेंद्र भुजबळ यांची. त्यांच्या मुंबईतील सागर बंगल्यावर जाऊन दस्तूरखुद छगन भुजबळ यांनी देवेंद्र फडणवीस यांची परवा भेट घेतली. त्या भेटीत त्या दोघांनी काय चर्चा केली असेल ते त्या दोघांनाच माहिती. मात्र ही भेट झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना छगन भुजबळ आमच्या महायुतीचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा अवमान होऊ देणार नाही, त्यांना नाराज पण आम्ही होऊ देणार नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. तर इकडं छगन भुजबळांनी मी देवेंद्र फडणवीसांना भेटलो आहे, त्यांनी माझी योग्य ती बाजू ऐकून घेतली असून त्यांनी दिलेल्या सल्ल्यानुसार मी 8-10 दिवस शांतच राहणार आहे असं स्पष्ट केलं आहे. आता <clears throat> या सगळ्या घडामोडीतून खरंच जी एकमेव मंत्रिपद या सरकारला हे करायचं आहे ते मंत्रिपद छगन भुजबळांच्या वाट्याला येतं काय याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. परंतु छगन भुजबळ आणि त्यांचे ओबीसी समर्थक नेते यांचं जे म्हणणं आहे की आमच्यामुळे ही सत्ता आली, त्यात थोडंफार तथ्यही आहे, पण पूर्णतः यांच्यामुळे सत्ता महायुतीची आलेली नाही, तर यासाठी लाडक्या बहिणी पण तेवढ्याच कारणीभूत आहेत. हे छगन भुजबळांनी कुठंतरी त्यांच्या मनात आणि ध्यानात घ्यावं एवढंच आमचं म्हणणं आहे. असो, छगन भुजबळांचं देवेंद्र फडणवीस यांनी <clears throat> पुनर्वसन करावं, त्यांना योग्य स्थान द्यावं आणि छगन भुजबळांनी कायम म्हणजे यापुढील काळात अजित पवारांना साथ द्यावी एवढीच सर्वांची अपेक्षा असणार आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.